Midline Karjat super raid क्रीडांगण क्रमांक एक वरती पाच गुणांची ही चढाई. मिडलाईन कर्जत मरीदेवी नेरळ पहिला पुकार. संघ व्यवस्थापक आपले संघ जय्यत तयारी ठेवायचे आहे. तिसऱ्या क्वार्टर फायनलच्या लढतीसाठी पहिला पुकार.
एक संघ व्यवस्थापक, प्रत्येक संघाचे फक्त चौदा माणसं फक्त मैदानामध्ये येतील. सर्व प्रवेशद्वाराजवळील सुरक्षा रक्षकांना विनंती राहील, आपण बारा आणि अधिक दोन म्हणजे चौदाच्या व्यतिरिक्त कोणत्याही अतिरिक्त जादाच्या खेळाडूला अथवा समर्थकाला आपण मैदानामध्ये सोडू नका. मुख्य प्रवेशद्वाराजवळील सुरक्षा रक्षकांना विनंती आहे, आपण कोणालाही मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये येऊ देऊ नका.
या ठिकाणी आयोजकांकडून विनंती केली जाते, ज्या गेटच्या समोर बाईक पार्क केलेल्या आहेत कृपया आपण बाजूला लावायचे आहेत, विनंती आहे. सुरक्षा रक्षकांना विनंती आहे, त्या ठिकाणी ज्या बाईक पार्क केलेल्या आहेत आणि रोडवरती ज्या गाड्या पार्क केलेल्या आहेत त्यांनी बाजूला गाड्या पार्क करायची विनंती आहे. या ठिकाणी आयोजकांकडून विनंती केली जाते, रोडवरती ज्या मोटरसायकल पार्क केलेल्या आहेत आपण विनंती आहे, आपण रोडवरती बाईक पार्क करू नका. या ठिकाणी भरपूर जागा उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे गेटच्या समोर देखील ज्या बाईक पार्क केलेल्या आहेत त्यांना देखील विनंती आहे, आपण बाजूला या ठिकाणी गाड्या पार्क करायच्या. सुरक्षा रक्षकांना विनंती आहे, कोणत्याही बाईक त्या ठिकाणी पार्क करू देऊ नका. सुरक्षा रक्षकांना विनंती आहे, त्या ठिकाणी गेटच्या समोर कोणत्याही बाईक पार्क करू देऊ नका आणि आजूबाजूला ज्या बाईक आहेत त्या काढायला काढण्यास विनंती करा. मिळणार आहेत. अनेक प्रेक्षक वर्ग या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून येणार आहेत. अनेक नेते मंडळी, अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून येणार आहेत. तरी सर्व प्रेक्षक वर्गाला विनंती आहे, आपण कोणी मैदानावरती येऊ नका. ज्या प्रेक्षक गॅलरीचा प्रेक्षक गॅलरीवरती उपस्थित राहून आपण या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे. एक अटीतटीचे सामने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि मैदानामध्ये आलेल्या सर्व प्रेक्षक वर्गाला बाहेर काढायचे आयोजकांना विनंती आहे. स्वयंसेवक आयोजक मैदान खाली करून घ्यायचं आहे. भरपूर प्रेक्षक
अंबिका मळेकर गावदेवी बेडेकर तिसरा आणि अंतिम पुकार, थर्ड अँड फायनल कॉल.
चला चला विनंती आहे मित्रांनो, विनंती आहे, व्यासपीठावरच्या समोरील सर्व प्रेक्षक वर्ग खेळाडू आपण मैदानाच्या बाहेर जायचे विनंती असणार आहे. आयोजकांकडून आपल्याला विनंती वजा सूचना केली जाते, आपण प्रत्येक संघाचे बारा खेळाडू आणि दोन प्रशिक्षक असे चार एवढेच मेंबर या ठिकाणी मैदानामध्ये येतील. बाकीचे सर्व खेळाडू आपण मैदानाच्या बाहेर जायचंय. प्रेक्षक वर्गाला देखील विनंती आहे, आपण गॅलरीचा वापर करायचा आहे.
अंबिका मळेकर गावदेवी मेढेखार विना विलंब तीन वर चला. क्रीडांगण क्रमांक तीन वरती आता झालेला सामना जय Hanuman Sangade versus R R sports Karjat. यामध्ये आर आर स्पोर्ट्स कर्जत हा संघ एकोणीस गुणांनी विजय झालेला आहे. हार्दिक अभिनंदन. अंबिका मळेकर गावदेवी मेढेखार विना विलंब तीन वरती या. तिसरा आणि अंतिम पुकार आपल्याला दिलेला आहे. आता तुमची सबब ऐकून घेतली जाणार नाही मित्रांनो.
विकास शेठ गोगोले मित्रमंडळाचे अध्यक्ष सन्माननीय प्रतीक दादा कदम आपण माईक जवळ संपर्क साधायचा आहे. प्रतीक दादा कदम आपण माईक जवळ संपर्क साधायचा आहे.
अंबिका मळेकर गावदेवी मेढेखार तिसरा पुकार दिलेला आहे. दोन्ही संघांना शेवटची दोन मिनिटं. अंबिका मळेकर गावदेवी मेढेखार.
चला गावदेवी मेढेखार, चला मळेकर आला ना? चला अंबिका मळेकर, गावदेवी मेढेखार.
क्रीडांगण क्रमांक चार आणि एकच्या मागील बाजूकडे बॅरिगेट्सवर ज्यांनी भार दिलेला त्या प्रेक्षकांना विनंती, बॅरिगेट्स पूर्णपणे झुकलेले आहेत, तिथे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपल्याला कळकळीची विनंती आहे व्यवस्थापनाकडून. सुरेंद्र दादा, बॅरिगेट्सवर जे प्रेक्षक खेटून आहेत कृपया त्यांना आपण बाजूला करा. क्रीडांगण क्रमांक चारच्या बाजूकडील आणि स्कोरबोर्डच्या मागील बाजूचे प्रेक्षक उभे आहेत, ऑफिशियल्सच्या मागे जे उभे आहेत, सुरेंद्र दादा आपण त्यांना देखील खाली बसण्याचं आवाहन करा.
या कबड्डी स्पर्धेसाठी माननीय सिद्धजी पाटेकर,
हॅलो, मैदान क्रमांक तीनचे सामनाधिकारी जितेंद्र म्हात्रे, परेश ठाकूर, नवनाथ मोहिलकर, अमित दळवी, दर्शना मलेकर, रणजित तंदुणे, सुरेश पाटील, विलास म्हात्रे, सनी कोटेकर, प्रणित निकम, आशिष पाटील आणि पद्माकर पाटील. कृपया मैदान क्रमांक तीन वर चला.
सन्माननीय तुकारामजी पवार एक कट्टर शिवसैनिक व रायगड जिल्हा ग्रंथालयाचे उपाध्यक्ष यांचंही या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्यांनाही या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं मी आपलं सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण इकडे व्यासपीठावर या.
Hello check.
नडगावचे उपसरपंच शैलेश बारणे तसे शैलेश मांडे व शाखा प्रमुख नितेश बारणे यांचं आयोजकाच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
अकरा चोवीस.
या ठिकाणी
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती होते, पोलीस प्रशासनाने घालून दिलेल्या प्रोटोकॉलनुसार व्यासपीठावर शिवसेना जिल्हा कार्यकारिणी त्याचप्रमाणे तालुका कार्यकारिणीच फक्त व्यासपीठावर उपस्थित राहील आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे मुख्य सभासद, बाकी सर्व मान्यवरांना विनंती होते, कळकळीची विनंती आहे की आपण व्यासपीठ रिक्त करा.
हा हो
या स्पर्धेसाठी सन्मान्य विकास शेठ गोगावले यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी सन्मान्य उदयजी सामंत साहेब यांचं काहीच वेळात आणि सर्व मान्यवरांचा काहीच वेळात इथे आगमन होत आहे. त्यासाठी आपणास एक कळकळीची विनंती आहे, पोलीस प्रशासनाने जो प्रोटोकॉल घालून दिलेला आहे त्यासाठी आपण सर्व स्टेज रिक्त करा.
शिवसेना जिल्हा कार्यकारिणी आणि तालुका कार्यकारिणी हे फक्त व्यासपीठावर उपस्थित राहतील. त्याचप्रमाणे रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन चे काही निवडक मुख्य अधिकारी हे फक्त स्टेजवर राहतील. बाकी सर्व प्रेक्षकांना आणि मान्यवरांना विनंती आहे, एक कळकळीची आयोजनात एक व्यवस्थापनाकडून विनंती आहे, आपण व्यासपीठ रिक्त करा. त्याचप्रमाणे या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी सन्मान्य विकास शेठ गोगावले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपल्या महाड तालुक्यातील शिवसैनिकांची इथे मांदियाळी उपस्थित आहे. इथे उपस्थित असलेले लडगाव गावचे उपशाखा प्रमुख सन्मान्य विजयजी मांडे, युवासेना उपविभाग प्रमुख सन्मान्य सुनील सुतार, त्याचप्रमाणे महाड रोहिदास नगर ज्येष्ठ शिवसैनिक सन्मान्य सुरेश महाडिक आणि उमेश महाडिक या सर्व मान्यवरांचा शब्द सुमनाने आम्ही शिव महाड विधानसभा शिवसेना आणि युवा सेनेतर्फे आपलं सहर्ष आगतम स्वागतम सोसायटीकडून आपणास कळकळीची विनंती आहे. व्यासपीठावरील जे मान्यवर, व्यासपीठावर जी अनावश्यक गर्दी आहे, कृपया पोलीस प्रशासनाने घालून दिलेल्या प्रोटोकॉलनुसार आपणास विनंती राहील. व्यासपीठावर फक्त शिवसेना जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन मुख्य कार्यकारी कार्यकारिणी यांनाच फक्त हे सर्व मान्यवर फक्त व्यासपीठावर उपस्थित राहतील.
One point Raiwadi.
त्याचप्रमाणे शिवसेना युवासेना पदाधिकारी सन्माननीय गीतेशजी बारणे आणि शैलेशजी मांडे यांचा देखील आपण सन्मान करतोय. मी सुरेंद्र चव्हाण आपणास विनंती करेल आपण दोन्ही मान्यवरांचा सन्मान करावा. सन्माननीय शैलेशजी मांडे आणि गीतेशजी बारणे आपणास होतोय.
इकडं पकडत नाही
क्रीडांगण क्रमांक चार वरती तिसरा आणि अंतिम पुकार स्वयंभू गावदेवी भातसई वर्सेस मोरया पळस्पे. विनाविलंब चार वरती या. स्वयंभू गावदेवी भातसई मोरया पळस्पे तिसरा आणि अंतिम पुकार क्रीडांगण क्रमांक चार साठी.
मित्रांनो, काहीच वेळात इथे मुख्य अतिथींचं इथे आगमन होत आहे. या सहर नितेश भरणे यांचा देखील सन्मान होतोय. सुरेंद्रजी चव्हाण आपणास विनंती, आपण मान्यवरांचा सन्मान करावा. मित्रांनो, काहीच वेळात सन्माननीय विकास शेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त
आता तरी कॅच करा.
त्याचप्रमाणे युवासेना उपविभाग प्रमुख सुनील सुतार साहेब यांचा देखील आपण सन्मान करतोय. मी सुरेंद्रदा आपणास विनंती, आपण मान्यवरांचा सन्मान करावा. मुख्य मान्यवरांचं येथे काहीच वेळात आगमन होत आहे. मी पुनश्च एकदा कळकळीची विनंती करतो, व्यासपीठावर असलेले अनाव सुरेंद्रदा आपणास विनंती, आपण मान्यवरांचा सन्मान करावा.
या रेडला दोन पाहिजे. गेला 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 गेला.
ग्रामपंचायत पारमाचीचे माजी सरपंच सन्माननीय अनिलजी मालुसरे साहेब यांचा देखील आपण सन्मान करतोय. मी आपणास विनंती करेन, आपण आपला सन्मान स्वीकारावा.
चार मिनिटे.
त्याचप्रमाणे माझेरी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सन्माननीय चंद्रकांतजी पवार यांचा देखील आपण सन्मान करतोय. मी सुरेंद्रदा आपणास विनंती करेन, आपण मान्य दोन्ही मान्यवरांचे आपण सन्मान करावा, सन्माननीय मालुसरे साहेब आणि सन्माननीय पवार साहेब.
चला बादशाही आणि मोरिया पळस्पे, स्वयंभू गावदेवी बादशाही मोरिया पळस्पे, विना विलंब आपण चार वर या.
महाड विधानसभा क्षेत्रातील सर्व युवा सैनिक आणि महाड विधानसभा क्षेत्रातील युवा सेना कार्यकारिणीला विनंती, महाड विधानसभा क्षेत्रातील सर्व युवा सेना कार्यकारिणीला विनंती आहे, आपण जी अनावश्यक गर्दी जी स्टेजवर झाली आहे कृपया त्यांना आपण ती गर्दी रिकामी करावी. आशिषजी मस्के आपल्या सर्व सहकाऱ्यांना सूचना कराव्या आपण. सर, त्याचप्रमाणे रत्नागिरी टाइम्सचे वार्ताहर सन्माननीय रवींद्रजी मोहिते साहेब यांचं देखील आपण महाड विधानसभा शिवसेना आणि युवा सेनेतर्फे आपलं सहर्ष आगतम स्वागतम सुस्वागतम. आपला अमूल्य वेळ या स्पर्धेसाठी.
पिरवाडी क्रीडांगण क्रमांक चार वरती मोरिया पळस्पे, स्वयंभू गावदेवी बादशाही. मला वाटतं पळस्पे उपस्थित आहे का? स्वयंभू गावदेवी बादशाही शेवटची दोन मिनिटं आपल्यासाठी.
ग्रामपंचायत वरंडोलीचे सरपंच साहेब यांचा देखील इथे सन्मान होतोय.
पुढील सामन्यासाठी दुसरा पुकार भैरवनाथ पेझारी ओंकार बेशवी जय्यत तयात्राचा दुसरा पुकार. भैरेश्वर शिव जय भवानी वाशी पेठ, जय हनुमान आंबेवाडी कोलाड, श्री गणेश वाशी रोहा आपणासाठी सुद्धा दुसरा पुकार.
शकील दादा, आपणास विनंती राहील, व्यासपीठावरील जी अनावश्यक गर्दी आहे कृपया आपण त्यांना आवाहन करा, कारण काहीच वेळात या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातील दिग्गज मान्यवरांची मांदियाळी या आपल्या भूमीमध्ये येत आहे, या सोहळ्याला येत आहे. शिवराय प्रतिष्ठान संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती राहील.